आज दिनांक 8/8/2025.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक 19,800 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1832 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक 17,980 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1540 रुपये, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक 4050 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1401 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल. बाजार समिती विंचूर उन्हाळ कांदा आवक 14,988 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1510 रुपये, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल. बाजार समिती संगमनेर उन्हाळा कांदा आवक 3764 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1751 रुपये, सर्वसाधारण दर 975 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक 6500 क्विंटल, किमान दर 251 रुपये, कमाल दर 1401 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल.